चल चल, लय दादागिरी झाली तुझी आता. चल घरात, उठ उठ, हून चूक कर नको. हां चल चल, उठ चल. काय याला मारतय त्याला मारतय, दादागिरीच करतय नुसती घरामध्ये. ह्याला काय बोलायचंच नाही दुसऱ्याने. चल उठ, हां चल उठ, झोपायला चल, चल उठ. Babdya तू ओव्हर करायला लागलाय बरं का, खरंच लय ओव्हर करायला लागलाय तू. चल उठ, चल चल उठ, चल चल उठ उठ, चल उठ चल. त्या पोराला कशाला आणतो? तुझं लेकरूच आहे ना ते Babdya? अरे पोरगं आहे ना तुझं, मग तेवढं बरं कळतंय हो म्हणून. चल उठ, चल चल घरात. काय बघायचं, लयच लांब लपून बसला जसं मला दिसणारच नाही आता. बघ ना, हे बघ, इकडे बघ, इकडे बघ, मंजुळा दोघं जण ते बघ. ठीक आहे,
मावशी कुठे आली?
काय करतोय इथं? चल झोपाय, उठ, उतर ग, चल चल चला चला झोपायला गेला लावून, चल.
बाद झालं, ते लावा कडकड वाजते.
काय हा लावतो. चल उठ, चल ए उठ Babdya, ए हिरो चल चल घरात उठ चल.
कोण उठत नाहीये?
तुझा पोरगा
चला सगळ्यांनी आज चला चला चल चल ग रावली आज चल चल झोपायला चल तू रे चल तू पण चल चल बाबी उठ चल चल भुंगू उठ भुंगू उठ.
तू उठत नसतो तिथून.
मग उच्चून नेत असते.
ए हिरो उठ की.
चल आत बाबू चल.
तुझं ना तुझ्यामुळं सारं होते, तुझं सपोर्ट आहे त्याला. ते मगाशी त्याने आत्ता त्या बारक्या पोराला हाणलंय. उठ चल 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 थांब. काहीतरी केलंय का मी त्याच्या अंगाला? नुसता हात लावलाय तर किती नाटकं करतोय बघ ना.
मी घेते की उच्चून. चल मी घेते उच्चून उच्चून घेऊ मामा. बाई, माझे पोरगं. उच्चून घेते ग मामा. अगं बाई माझ्या पोरानं उच्चून घेते मामा.
सुंदर पोग आहे माझे, चिटन सुट्ट आहे.
आणि हाणतंय त्याचं काय दुसऱ्याला?
चला, झोपायचे टाइम झाला. चल ग ब्राउन्या, चल.
चल बाळा आपलं, चल मी तुला घेऊन जा. चल चल उठ, चल चल आपलं. माझं पोरग हे लाडकं, शंभू लाडका असतो माझा, लय लाडका असतो. Babdya नाही लाडका माझा, अजिबात लाडका नाही बबड्या. आता जर का बाबा गपचूप झोपला नाही तर खरंच सांगतो Babdya, हिच्यामुळं भांडणं केले सर. शहाणा कुठला, ओव्हर ॲक्टिंग एवढं ना, म्हणजे त्याला काय वाटतं काय माहीत, शहाणपट्टी करतंय नुसतं. आता बघू ना थोड्या वेळाने ना त्याचे लाड पण करीन ते. पण मगाशी ते दोघं जण खेळत होते, ब्राउनी आणि शंभू एकामागे एक पळत होते. काय शिवणा पाणी चालली होती खेळायची त्यांची. याने बघितलं वाटतं, याला वाटलं खरं भांडण आहेत का काय. आणलं शंभूला. शंभू ए बाळा चल इथे, चल ये, लगेच ऐकणार ते. ये इथं, चल ये. बस खाली, बस खाली, खाली बस, खाली बस. लाडाचं पोरगं माझं. खा, पी पाणी.